प्रहार जनशक्ती पक्षातर्फे 10 जून 2022ला सालोड हिरापूर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा सालोडला धडक देण्यात आली. पडेगाव येथील रहिवासी असलेल्या विद्यार्थिनी सेंट्रल बँक ऑफ इंडिया येथे कॅश विड्रॉल करण्याकरिता गेल्या असता तिथल्या पासबुक प्रिंट करणाऱ्या नालायक कर्मचाऱ्याने त्या मुलीसोबत अश्लील शब्दाचा प्रयोग केला. सदर मुलीच्या पासबुकमधून बँकच्या स्लिप खाली पडल्या असता त्या अधिकाऱ्यांनी आपले लव्ह लेटर कशाला पडू देते, सांभाळून ठेव अशा प्रकारे अश्लील भाषेचा प्रयोग केला की तुझ्याजवळ लव्ह लेटर पुष्कळ आहे. कर्मचारीचे हे असे बोलणे विद्यार्थिनीला आवडले नाही आणि तिने हा प्रकार घरी जाऊन तिच्या वडिलांना सांगितला. त्यानंतर हा प्रकार गावातील प्रहारचे शाखा प्रमुख मंगेश मुंडे यांना सांगितला. मुंडे यांनी लगेच प्रहार जनशक्ती पक्षाचे वर्धा जिल्हा प्रमुख विकास दांडगे यांना कळविले. त्यानंतर सकाळी 11 वाजता प्रहार जनशक्ती पक्षातर्फे सेंट्रल बँक ऑफ इंडियाला धडक देण्यात आली आणि त्या बँक कर्मचाऱ्याला धारेवर धरले. सदरील कर्मचारी वयोवृद्ध असूनही या प्रकारे भाषा त्यांनी वापरली, याचा जाब विचारण्यात आला. प्रहारने कानउघडणी केली आणि नंतर त्या अधिकाऱ्याने आपला गुन्हा कबूल केला आणि चूक मान्य केली आणि त्या मुलीला माफी सुद्धा मागितली. त्यानंतर सालोड येथील नागरिकांनी विकास दांडगे यांना भेटून आणि सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर आणि काही कर्मचारी महिला तसेच बचत गटच्या महिलासोबत आणि सालोड गावातील नागरिकांसोबत नेहमी अपमानास्पद वागणूक देतात. त्यांच्या तक्रारीचा पाढाच नागरिकांनी वाचला. त्यानंतर प्रहारकडून आम्ही जिल्हाधिकारी आणि जिल्हा अग्रणी बँकचे अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असून येत्या 15 दिवसामध्ये सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा सालोड मॅनेजरची तत्काळ बदली करण्यात यावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षातर्फे उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा विकास दांडगे यांनी दिला.
प्रहार जनशक्ती पक्षातर्फे सालोड सेंट्रल बँक येथे आम्ही एक आंदोलन केलं. काल एक विद्यार्थिनी या बँकेत आली असता, आपलं खातं उघडण्याकरिता आली असता, तिच्या पासबुकमधून काही बँकेचे स्लिप पडल्या, तर संबंधित एका नालायक अधिकाऱ्यांनी त्या मुलीला असं म्हटलं की बुवा हे तुझे लव्ह लेटर सांभाळून ठेव. त्या नालायकाला आज जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्याला प्रहारच्या पद्धतीनं आज आम्ही धारेवर धरलं, तर त्यांनी आज ठिकाणी जाहीर माफी या ठिकाणी मुलीची मागितलेली आहे. परंतु अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना आणि युवकांना नेहमीच या सेंट्रल बँक ऑफ इंडिया सालोड शाखेतर्फे वारंवार त्रास देण्यात येत आहे. जेव्हापासून या ठिकाणी हा मॅनेजर या ठिकाणी आलेला आहे तेव्हापासून अनेक तक्रारी या आमच्याकडे प्राप्त होत आहे. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक जिल्ह्याचे यांच्याकडे रितसर तक्रार देणार आहोत की संबंधित अधिकाऱ्याला तात्काळ इथून हटवण्यात यावे. जर का असं पुढील काळात झालेलं नाही तर या नालायक हरामखोर बँक मॅनेजरला आम्ही नक्कीच या ठिकाणी बँकेतून मारल्याशिवाय राहणार नाही.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.